लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत रहा सांगली अपडेट.
येथील मोरेश्वर मंदिराच्या कलशारोहणाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमात सांगली जिल्ह्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, भाजपाचे मिरज तालुका अध्यक्ष दिनकर तात्या भोसले, मंदिराच्या शिखराच्या कळसाचे देणगीदार श्री गणेश उद्योग समूहाचे संजयजी पवार, तानाजी यमगर, रावसाहेब नाईक, छाया नाईक, रवी नाईक, नानासो मुजावर, लालासो मुजावर, तुकाराम नाईक तसेच आद्य क्रांतीवीर उमाजी तरुण मंडळाचे सदस्य, ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळी अकरा वाजता शिखराचा कलशारोहण सोहळा गुंडीबुवा आनंदाश्रम देशिंगचे आनंदगिरी महाराज यांच्या हस्ते संपन्न झाला. येथील मोरेश्वर मंदिर गावातील तरुणांनी एकत्रित स्थापन केलं होतं. कालांतराने याचा विस्तार होत गेला. आता याची भव्य मंदिर निर्माण झालं असून नुकताच कळशारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी सांगितलं की, मी जत विधानसभा मतदारसंघात आमदार असताना या मंदिरासाठी इतर काही मार्गाने निधी उपलब्ध करून दिला. गावातील अनेक कामे मार्गी लागली आहेत. तसेच लाडक्या बहिणींना दर महिन्याला पैसे मिळायचे असतील तर सत्ता बदलू देऊ नका. ही कामाची माणसे कायम राहिली पाहिजेत, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
आहे त्यावेळेला गणपतीच्या आरतीला भाऊ आले. आणि भाऊ तुमच्यावर इथल्या मी म्हणत नाही, पण यातनी कुठलाही नेता नसला तर चालतोय, मी जरी नसलो तरी ही भाऊ तुमच्या पाठीमागे सगळी जनता आहे. बाकी तुम्हाला इतर म्हणजे कार्यकर्त्यांची काय गरज नाही. इतकं प्रेम या इथल्या गणपती या मंदिराचं, कारण कारण भाऊनी सुरुवातीला या गावामध्ये आल्यानंतर हे गणपतीचं मंदिर खऱ्या अर्थानं सभागृह मंजूर करून आज काय म्हणजे अतिशय मला आज आनंद वाटतो की तुम्ही सर्वांनी भाऊंना कलशारोहणासाठी अनेक राजकारण प्रत्येक कार्यक्रमात होतात, पण तुम्ही भाऊंना विसरला नाही, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी खरोखर मनापासून अभिनंदन करतो.
राजकारण येतात जातात, पण कामाचा माणूस परत तुम्हाला कुणीही मिळणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. कामाच्या माणसाला तुम्ही विसरलं नाही त्याबद्दल म्हणून मी अनेकदा सर्वांचं अभिनंदन करतो, इथल्या कार्यकर्त्यांचं. आणि तुम्हाला सांगतो भाऊ, इथून पुढे सुद्धा कायमचा आमदार इथं आहे, आपण त्यांच्या पाठीमागे ठाम राहूया. कुणी काही वावड्या उठवलं तर इथं भाऊंनाच बीजेपीचं तिकीट आहे, कोण म्हणत असेल मला मिळते तुला मिळते, कोणीही नाही. ही डोक्यात तर काय तर माइंड ही करत असतील, पण तुम्हाला सांगतो जोपर्यंत तिथं आरक्षित आहे सीट आणि त्याच्यानंतर सुद्धा जर तुमचं प्रेम भाऊंच्यावर कायम राहणार, इथं भाऊ जोपर्यंत जिवंत आहेत म्हणतोय तोपर्यंत भाऊ तिथं आमदार असणार, एवढंच मी तुमच्या सर्वांच्या वतीनं सांगतो. भाऊनी गावात काय कमी केलं आपल्या गावाला काय कमी केलं नाही, आपण कुणाच्या कशासाठी पाठीमागे लागायचं? तुम्हाला सांगतो, मी तुमच्यासारखा कार्यकर्ताच होतो. भाऊंचा विश्वास बघा, मी माझ्यासाठी कधी काय मागितलं नाही, पण गावासाठी हट्टानं मागत होतो. भाऊनी मला विश्वास दाखवून मला दोन वेळा तालुका अध्यक्ष काय माहिती आहे माझी माझी काय म्हणजे काय कुवत आहे असं भाऊनी ओळखलं असेल की प्रामाणिक आणि निष्ठावंत राहिलो एवढंच माझ्याकडे आहे. आणि मला दोन वेळा तालुका अध्यक्ष करून भाऊंचं खरंच गावासाठी भाऊ तुम्ही जरी केला असेल तर माझ्यासाठी भरपूर केला असेल मी म्हणायला तयार आहे, कारण एवढं महत्वाचं पद मला तुम्ही दोन वेळा दिलाय. काय मला माझ्याकडे बघितलं असेल, फक्त गावातील जनता तुमच्या पाठीमागे आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं, कुठलीही नसलं तर जनता तुमच्या पाठीमागे आहे. सांगतो की जनता तुमच्या पाठीशी आहे. कुणी कार्यकर्ते नसतील, काय येत असतील जात असतील, पण तुम्हाला एवढं सांगतो जनता तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही कायमचा आमदार इथला आहे. एवढंच मी या गणपती मंदिराच्या चरणी नतमस्तक होऊन मी.
त्यावेळी काही लोकांना बसलो, आम्ही बसलो, चर्चा केली, सगळे केली की मला वाटतं त्यावेळी गणपती उत्सव होता आणि त्यावेळी मी आल्यानंतर इथं गणपती उत्सव होता, गणपती दर्शन घेतलं, सगळं घेतलं. त्या लोकांना सांगितलं की आम्हाला इथं गणपती उत्सव करतात, आम्हाला इथं गणपती मंदिर पाहिजे. मी तर इथं तर आमदार नव्हतो, त्यामुळे जतचा आमदार होतो, त्यामुळे जतच्या आमदारकीला जतमध्ये पैसा द्यायला लागतो, पण इथं पैसा देता येत नाही या दृष्टिकोनातून. पण ह्या ठिकाणी जर दुसरा पैसा आणायचा असेल आपल्याला तर विधान परिषदेचे आमदार असतील किंवा राज्यसभेचे खासदार असतील त्यांच्याकडून पैसा आणता येतो. त्यावेळी आपल्याकडं शिक्षण मतदारसंघातले आपले भगवान साळुंके आप्पा आमदार होते. आणि आज तो दिवस उघडला की पूर्णतेचं एक शिखर आज सोहळा इथं आज आज संपन्न होतो. ह्याच्यापेक्षा मोठा आनंद काय असेल आपल्याला? आज ह्या दृष्टिकोनातून आज गणरायाचं दर्शन झालं, सगळ्यांचे दर्शन झाले. श्रावण महिन्यातला हा शुभ दिवस आपण सर्व कार्यक्रम इथं उपस्थित सगळे उपस्थित राहिला. पंधरा वर्ष तुम्ही मला आशीर्वाद दिले. कोण आहे, कुठून आला, कसा आला, काय आला, कधी विचारलं नाही. गावचा आहे का, तालुक्यातला आहे का, तालुक्याच्या बाहेरचा आहे का? मी पण ठरवलं की मी असलो तरी सुद्धा गाव माझं, मी गावचा, त्या उद्देशाने मी काम केलं. तुम्ही पण त्या पद्धतीने केले. भाऊ आमचे पक्ष शेतीवर अवलंबून असतं सगळं, तर तिची चिंता तुम्ही करू नका, ती चिंता माझी आहे. तुम्ही फक्त भूमिका बजवा, बाकी काय विषय नाही. आज खंडेराजूरच्या माध्यमातून मला वाटतं ह्या हप्त्यामध्ये दोन तीन वेळा मिळून गेलो, दोन तीन वेळा कार्यक्रम झाले आपले. ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना विकासाला ह्या पंधरा वर्षामध्ये खंडेरावचा कोणी कार्यकर्ता उद्या, कोणी आमच्या ज्येष्ठ नागरिक उद्या, माझ्या माता बहिणीमधले कोण पण येऊ द्या, कधीच नाही हा शब्द माझ्यातून बाहेर पडला नाही. काय करायचं आपल्याला? या.
काय त्यावेळेला गणपतीच्या आरतीला भाऊ आला
प्रत्येक जण जणाकडे आम्ही हेलपाटं घालून बसलो होतो पहिल्यांदा.
आणि भाऊ तुमच्यावर इथल्या मी म्हणत नाही पण ह्यासनी कुठलाही नेता नसला तर चालतोय, मी जरी नसलो तरी ही भाऊ तुमच्या पाठीमागे सगळी जनता आहे.
कधी झालं नव्हतं.
माझी तुम्हाला इथं म्हणजे कार्यकर्त्यांची काय गरज नाही, इतकं प्रेम या इथल्या गणपती या मंदिराचं कारण तर भाऊनी सुरुवातीला या गावामध्ये आल्यानंतर हे गणपतीचं मंदिर खऱ्या अर्थानं सभागृह मंजूर करून आज काय म्हणजे अतिशय मला आज आनंद वाटतो की तुम्ही सर्वांनी भावना कलशारोहणासाठी अनेक राजकारण प्रत्येक कार्यक्रमात होतात, पण तुम्ही भावना विसरला नाही, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी खरोखर मनापासून अभिनंदन करतो.